खूबसूरत सनम नहीं होगा. नोटों में लपेटकर, नोटों में लपेटकर, सोने में समेट कर मरे हैं कई, मगर तिरंगे जैसा खूबसूरत कफन नहीं होगा, कफन नहीं होगा. जय हिंद, जय महाराष्ट्र. सर्वप्रथम तिरंगा ध्वजाला आणि आपल्या संविधानाला वंदन करून तथा आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि विद्यार्थी मित्र, समस्त गावकरी मंडळी आणि शिक्षकवृंद, आपण सर्वांना माझ्यातर्फे आणि माझ्या सर्व सहकारी सशस्त्र सेना दलातील सर्व आजी माजी सैनिकाकडून 77व्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्याला स्वातंत्र्य मिळून 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. 26 जानेवारी 1950 रोजी आपले संविधान अंमलात आले. पण हे संविधान अंमलात आले, स्वातंत्र्य अक्षुण्ण आणि अभय असे टिकून राहण्यासाठी ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अथक परिश्रम करून आणि त्यांच्या टीमने सुद्धा खूप मेहनत घेऊन हे संविधान लिहिले, पण ते संविधान टिकवून ठेवणे हे आपले सर्वांचे कर्तव्य आहे. तरी आपण, माझ्या मते सरांनी बरेचसे पॉईंट कव्हर केलेले आहेत. जास्त काही परत परत तीच सांगण्याची आवश्यकता नाही. तरी पण माझ्या विचाराने किंवा माझ्या छोटेखानी एक बुद्धीने थोडा काही अजून दोन तीन गोष्टी त्यात ॲड करायचा विचार केलेला आहे की जे आपण करणं आवश्यक आहे. आज आपल्या जिल्हा परिषद शाळेची अवस्था ही कोणापासूनही लपलेली नाही आहे. आपण जसे बाकी गोष्टीसाठी खूप काही करतो, जागोजागी आवाज उठवतो, पण जिल्हा परिषदसाठी कोणीही आवाज उठवताना आजकाल खूप कमी दिसतात. त्याला कारण आहे की आपल्याला असं आपल्या डोक्यात घुसलंय की जिल्हा परिषद शाळेमध्ये काही शिकवत नाही, पण हे गलत आहे. कारण की जर जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक यांच्यावर खूप साऱ्या जबाबदाऱ्या पहिल्याच सरकारने लादून दिलेल्या असतात. कुठला सर्वे आला तो शिक्षकांनी करायचा, कुठला शिधा वाटप आला तो शिक्षकांनी करायचा, इलेक्शन आले इलेक्शन ड्युटी शिक्षकांनी करायची. मग त्यांनी या मुलांना शिकवायचं कधी? हा प्रश्न ग्रामस्थांनी प्रशासनाला विचारणे आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपल्याकडं पहिल्या एका काळामध्ये असं होतं की शिक्षित लोक खूप खूप कमी असायचे, मग त्यामुळे हे कामं शिक्षकांना भेटायचे. पण आजच्या घडीला आपल्याकडं खूप सारे शिक्षित लोक आहेत, सुशिक्षित आहेत, ते सुद्धा हे कामं करू शकतात. तर प्रशासनाने कधी या गोष्टीकडे लक्ष दिलं आणि जिल्हा परिषद शाळेला अजून विकसित करण्याचा प्रयत्न केला. सरांनी सुरुवातीला सांगितलं होतं की आपल्याला टेक्नॉलॉजीची गरज आहे, डिजिटल दुनिया आहे, आजकाल जमाना खूप पुढे चालला.
डिजिटलायझेशन व्हायला पाहिजेत. आपल्या शाळेतसुद्धा संगणक असायला पाहिजे, कारण जोपर्यंत शाळेमध्ये संगणक नाही आहे, इंग्लिश शिकवण्यासाठी किंवा मुलांना इंग्लिश शिकण्याची आवड असणे, तसं या गोष्टी शाळेत असल्याशिवाय आपण या शाळेकडे लक्ष देत नाही. आज प्रायव्हेट शाळेमध्ये आपण मुलांना नेऊन टाकतो, जरी आपली हैसियत राहत नाही, आपल्याकडे पैसे पूर्णपणे असत नाही, तरीसुद्धा आपण तिकडं नेऊन टाकतो, कारण की आपले मुलं आजच्या पिढीला धरून चालता आलं पाहिजे. म्हणून आपण त्यासाठी प्रशासनाकडे आग्रही झाले पाहिजे की आमच्या शाळेला सुद्धा ह्या गोष्टी अवेलेबल करून द्याव्यात, तरच आपली शाळा जिल्हा परिषद शाळा वाचतील. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अशी आहे की आपण नुसती शाळा किंवा शिक्षक यांच्यावरच लक्ष देऊन चालणार नाही, तर शाळेच्या आसपासचा जो परिसर आहे तो सुद्धा तसा स्वच्छ सुंदर असला पाहिजे, जेणेकरून जर शाळेचा परिसर स्वच्छ आणि सुंदर नाही आहे किंवा आजूबाजूला घाण कचरा पडलेला आहे, कुठं कोणी आणून टाकतं किंवा तसा पडलेला आहे, त्या कचरा साफ नसला, तिथं वास आला, दुर्गंध आली, तर शिक्षकांना आणि मुलांच्या यांच्या दोघांच्याही तब्येतीवर त्याचा परिणाम होऊ शकतो. तर त्यासाठी मी सर्वांना विनंती करेल की कोणीसुद्धा शाळेच्या आवारामध्ये कचरा आणून टाकू नये. काल आपल्या काही मुलांनी तिथं येऊन थोडी सेवा केली होती की आपले उपसरपंचसुद्धा त्यात होते आणि अजून बरेचसे मंडळी होती, त्यांनी तिथं साफसफाई केली. तर अशीच साफसफाई माझ्या मते दर रविवारी, म्हणजे एक महिन्यातला एक रविवार कमीत कमी सर्व गावकऱ्यांनी मिळून आपापल्या जागेवर, जरुरी नाही की तुम्ही सगळे शाळेकडे येऊन करावं किंवा कुठं ग्रामपंचायतच्या याच्या खाली दुसरीकडे कुठं जाऊन करावं, जिथं आपण आहेत तिथलाच फक्त थोडासा कचरा उचलून एका याच्यामध्ये टाकून त्याला जाळून टाकावं, किंवा जे ज्यांचा कचरा असतो त्यांनी आपला तो कचरा घेऊन फक्त जाळून टाकावं, बाकी काही जास्त करायची गरज नाही आहे. फक्त आपला आपण जर स्वच्छ झालो तर ते होऊ शकतं. पण बऱ्याचशा लोकांच्या मनात असतं निगेटिव्हिटी की नाही नाही लोक ते आपण केलं त्याला लोक नाव ठेवतील, नाव ठेवत नाही कोणी. पॉझिटिव्हिटी आणा स्वतःमध्ये. आपण स्वतःपासून सुरुवात केली तर दुसरा त्याला लवकरच हे करेल, कारण जर कधी आपण आपला स्वतःचं साफ केलं तर दुसऱ्याचं ऑटोमॅटिक होऊन जाईल. कारण आपण विचार करतो की आपलं गाव, गावाने विचार करायला पाहिजे, गावात कोण राहतं, आपणच राहतो, आपणच त्या गोष्टी स्वतःपासून सुरुवात करा तरच आपलं गाव स्वच्छ होईल, सुंदर होईल. निसर्गानं आपल्याला खूप चांगलं वरदान दिलेलं आहे की आपल्या गावाला गिरजा नदी वाहते. गिरजा नदीचं पाणी आज अशा पाण्याच्यासाठी लोक तरसतात.
मोठमोठ्या पिकनिक स्पॉटवर जाऊन त्या पाण्याजवळ जाऊन वेळ घालवण्याचा प्रयत्न करतात. तर आपल्याला निसर्गाने ऑटोमॅटिकच आपल्या शेजारी आणून दिलेली आहे. आपल्याला फक्त एवढंच करण्याची आवश्यकता आहे, ज्या नदीच्या किनारा आपल्याला लाभलेला आहे त्या किनाऱ्याला साफ स्वच्छ करून तिथं सुंदर फुलांची झाडे आणि सुंदर बगीचे लावून तिथं जर कधी आपण थोडासा वॉकिंग करण्यासाठी किंवा फिरण्यासाठी सकाळचा थोडा वेळ घालवण्यासाठी जर चांगली व्यवस्था केली तर खूप छान आरोग्यासाठी आणि सगळ्या गोष्टीसाठी चांगलं होईल. बाकी तसेच मी पालकांना सुद्धा विनंती करेल की ज्यांचे मुलं शाळेत जातात किंवा मोठाले आहेत किंवा घरी आहेत त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी वेळ देणं आवश्यक आहे. कारण आपण मुलं शाळेत पाठवून देतो, शेतात काम करतो दिवसभर, ठीक आहे, आवश्यक आहे ते पण, पण आपल्या दिवसभराच्या वेळेतून किमान 2 तास तरी आपल्या मुलाला दिले पाहिजेत. शिक्षक लोक त्यांचे काम करतात, 5 घंटे ते शिकवतात, पण त्यानंतर मुले जवळपास जास्त वेळ आपल्याकडे असतात. तर आपल्याला सुद्धा 2 तास किमान त्यांना वेळ देणं आवश्यक आहे. त्यांचा अभ्यास घ्या, काय शिकले, काय शिकणार आहेत आणि हँडरायटिंग वगैरे बऱ्याचशा गोष्टी त्यांच्यामध्ये असतात. त्या पालकांनी जर याच्याकडे लक्ष दिलं तर आपले पाल्य चांगले हुशार झाल्याशिवाय राहणार नाही. आणि हे सर्व पालकांना करणं आवश्यक आहे. कारण याच्यासाठी आता तुम्ही म्हणता ना आम्हाला तर वेळच नाही, आम्ही दिवसभर शेतातले कामं करा का काय करा, पण 2 तास जर कधी तुम्ही वेळेचं नियोजन व्यवस्थित केलं तर 2 तास काढणं काहीच कठीण नाही आहे. त्यासाठी आपण शिवाजी महाराज किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चरित्र वाचा किंवा त्यांच्या जीवनापासून आदर्श घ्या. जसे बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान लिहून दिलं, संविधान लिहून देऊन आज जवळपास 50, 60, 70 वर्ष होत आले. त्यावेळेस त्यांनी लिहिलं, मग त्यावेळेस त्यांचे विचार तेवढ्यापुरते मर्यादित असायला पाहिजे होते, पण त्यांनी पुढच्या हजारो वर्षाचं नियोजन केलं. पहिले 2 वर्षे त्यांनी लिहिण्यासाठी असेच नाही घालवले, त्यांनी त्याचं नियोजन केलं की आपल्याला पुढच्या काही वर्षामध्ये काय काय कामं करायचे आणि कसे कसे असतील, त्याचे स्वरूप काय असेल, त्याच्यात वेळोवेळी बदल कसे घडतील, त्यासाठी काय कशाची आवश्यकता आहे, तर या गोष्टीचं त्यांनी नियोजन केलं. तसं शिवाजी महाराजांनी सुद्धा आपल्या कर्तव्यामध्ये सगळे नियोजन केले, तसं त्यासाठी आपल्याला सुद्धा तसं नियोजन करणं आवश्यक आहे. पहिलं नियोजन करा की आपल्याला कोणत्या वेळात कोणतं काम करायचं आणि कसं करायचं, आणि मग त्या नियोजनाच्या मध्ये आपल्याला हा वेळ भेटन की आपण आपल्या मुलांना काय शिकवतो, कसं शिकवतो आणि किती वेळ शिकवतो. जर हा आपण वेळ दिला तर सहजच आपले मुलं, जसं की सरांनी सांगितलं होतं की आपल्या खेड्यातले मुलं शहरात जाऊन त्या मुलांच्या पावलाशी पाऊल मिळू शकत नाही. याला कारण काय आहे की आपल्या मुलांना इंग्लिश किंवा दुसऱ्या भाषेवर प्रभुत्व नाही आहे. मग ते शिकवण्यासाठी आपण त्यांना प्रयत्न करा, शिकवा, त्यांना मार्गदर्शन करा. आता आपल्या गावामध्ये बरेचसे सुशिक्षित लोक आहेत, चांगले लोक आहेत आणि असे बरेचसे युवा तरुण पिढी आहेत की जे आज स्पर्धा परीक्षेची तयारी करतायत. कोणी बाहेर जाऊन तिथं 3, 4, 5 हजार रुपये देतात त्या अकॅडमीमध्ये आणि तिथं रनिंग वगैरे करून घेतात, ते अभ्यास करून घेतात. पण सगळ्यांना ते शक्य नाही आहे. कोणी कोणी आता त्याला घरचं पण काम करावं लागतं, शेतात पण काम करावं लागतं आणि त्याला कुठल्या तरी याच्यामध्ये क्षेत्रामध्ये काम करण्याची पण आवड आहे, भरती होणे किंवा रेल्वे रिक्रुटमेंट असे भरपूर सारे MPSC, UPSC असे भरपूर सारे कोर्सेस आहे जे त्यांना करावं वाटते पण वेळ भेटत नाही. तर त्यासाठी मी गावाला सुद्धा विनंती करेन, ग्रामपंचायत आणि आपले बापूंना सुद्धा विनंती करेन की आपल्या गावासाठी एक अभ्यासिकाची व्यवस्था जर झाली तर खूप चांगलं होईल. आपल्या सुदैवानं आपल्या शाळेला खूप सुशिक्षित आणि अनुभवी व्यक्तिमत्व शालेय समितीचे अध्यक्ष म्हणून संदीप पवार हे लाभलेले आहेत. तर त्यांनी मला स्वतः एक दिवस सांगितलं की म्हणे मी सुद्धा स्वतःचा वेळ देऊन जे मुलं मार्गदर्शन घेण्यासाठी येतील MPSC, UPSC अजून कुठल्या शाळेचं, तर त्यांना मी मार्गदर्शन करण्यासाठी तयार आहेत. आणि अजूनही जे शिक्षित लोक आहेत, उच्च शिक्षित आहेत, त्यांना सुद्धा मी विनंती करेन, त्यांनी सुद्धा वेळ काढून अशा मुलांना मार्गदर्शन केलं तर खूप चांगलं होईल. कारण यानं आपलाच समाज, आपलेच मुलं वर देश पातळीवर किंवा अजून कुठं जाऊन चांगलं प्रदर्शन करू शकतील. आणि ज्या मुलांना बाहेर जाऊन शिक्षण घ्यावं लागतं ते शक्य होत नाही, बऱ्याचशा जणांना ते शक्य न झाल्यामुळं तर आपलं स्वप्न सोडून द्यावं लागतं. तर अशा मुलांना सुद्धा मदत होईल. तर त्यासाठी जर एक अभ्यासिकाची व्यवस्था आपल्याकडे जर झाली तर खूपच छान होईल. मी बोलायला भरपूर आहे पण जास्त काही वेळ घेणार नाही. आणि तसे आपण सर्वांनी, शालेय समितींनी, शिक्षक वृंदांनी मला वेळ दिला आणि इथं येऊन बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभारी आहेत. एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.